नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. विवेक बसव प्रतिष्ठानच्या वतीने जत येथे कॅन्सरवरती व्याख्यान. कॅन्सर होऊ नये म्हणून काळजी घेण्याची गरज, डॉक्टर दीपा पाटील. जत येथील विवेक बसव प्रतिष्ठानच्या वतीने जगद्गुरू स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त सर्वसामान्य लोकांमध्ये कॅन्सरसारख्या दुर्धर गंभीर आजाराबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी रविवार दिनांक 13 रोजी येथील बचत भवन सभागृहात कॅन्सरला ओळखूया या विषयावरती मिरज येथील महात्मा गांधी कॅन्सर हॉस्पिटलमधील डॉक्टर दीपा पाटील यांचे व्याख्यान झाले. प्रास्ताविक संस्थेची माहिती सुभाष कोरेसर यांनी दिली. यावेळी सौ लीना पट्टणशेट्टी यांनी भक्तिगीत सादर केल्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली.
सर्वेश्वरा गंगाधरा शिव सुंदरा गंगाधरा शिव सुंदरा.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शालिवाहन पट्टणशेट्टी, डॉक्टर सौ सरिता पट्टणशेट्टी, नगराध्यक्षा सौ शुभांगी बन्नेनवर, ॲडव्होकेट रमेश मुंडेचा, माजी प्राचार्य प्रमोद पोतनीस, SRM हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री बोराडे सर, डॉक्टर राजाराम गुरव, ग्राहक संघटनेचे डॉक्टर विद्याधर किट्टप, बाळासाहेब मुजावर, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे, सौ अनुराधा संगपाळ, सौ विजया बिज्जरगी, डॉक्टर हरीश माने, महादेव बिराजदार, सौ वैशाली हेसी, डॉक्टर शरद देसाई, सौ शिल्पा पवार, निलेश देसाई आदी उपस्थित होते.
कॅन्सरसारखा हा रोग खूप भयानक अगोदर मानायचे, पण पहिल्या प्रथमोपचार पहिल्या स्टेजला जर असेल तर कॅन्सरसारखा रोग हा बरा होण्यासारखा आहे.
यावेळी बोलताना संस्थेच्या सचिव डॉक्टर सौ सरिता पट्टणशेट्टी म्हणाल्या की,
विवेकानंद हे खूप मोठे व्यक्तिमत्व आहे. विवेकानंदांसारखा पुरुष न भूतो न भविष्यती आहे. 1893 साली अमेरिकेमध्ये शिकागोमध्ये सर्वधर्म परिषद होती आणि तिथे सर्व देशातून सर्व धर्माचे लोक आले असताना केवळ एकट्या विवेकानंदांनी ती परिषद जिंकली. तर
यावेळी कॅन्सरवरती व्याख्यान देताना डॉक्टर सौ दीपा पाटील म्हणाल्या की,
रोगाबद्दल जागरूकता होईल, मग आपले आरोग्य सुधारेल आणि मगच त्यातून आपलं दारिद्र्य कमी होऊन जाईल. आणि मला वाटतं की हे मी माझ्या आरोग्य दृष्टीनं मला हे स्वामी विवेकानंदांचे जे विचार आहे असं मला तुमच्यासमोर ठेवायचं आहे. तर आपला विषय आहे कॅन्सरला ओळखूया. तर कॅन्सर हा विषय कशासाठी आपण बोलतोय? तर तुम्हाला माहिती असेल की जगामध्ये होणाऱ्या प्रत्येक इतके लोक मृत्युमुखी पावतात. जर तुम्ही आरोग्याचा विषय विचार केला तर सर्व म्हणतात की कार्डियाक अरेस्ट किंवा हार्ट डिसीज हे सर्वात लिडिंग म्हणजे सर्वात जास्त टॉप कॅन्सर, टॉप किलर्स आहेत. पण तो एक काळ होत आहे. पूर्ण जगामध्ये आपण बघितलं तर सर्वात लिडिंग कॅन्सर, सर्वात जास्त कॅन्सर कुठलं असेल तर पुरुषांच्या मध्ये लंग कॅन्सर म्हणजे फुफ्फुसाचा कॅन्सर हा लिडिंग कॅन्सर आहे आणि स्त्रियांच्या मध्ये ब्रेस्ट कॅन्सर हा लिडिंग कॅन्सर आहे. म्हणजे सर्वात जास्त त्या लंग कॅन्सरने पुरुष मृत्युमुखी पावतात तर स्त्रियांच्या मध्ये ब्रेस्ट कॅन्सरने लोक मृत्युमुखी पडतात. ह्यासाठी उपाय काय? तर सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन हे तुम्ही घरीच करू शकताय. ह्याला कुठल्याही पद्धतीने फीज द्यावी लागत नाही. फक्त तुम्हाला तुमचे 15 मिनिट तुमच्या स्वतःसाठी द्यायचे आहेत. जेव्हाही मेन्स्ट्रुअल जेव्हा पाळी, मासिक पाळीचे आधीचे 4 दिवस आणि नंतरचे 4 दिवस सोडून बाकी टाईम तुमचाही कुठलाही दिवस तुम्ही फिक्स करायचा आहे. की मासिक पाळीमध्ये स्तन थोडं दुखापत असल्यामुळे ते तुम्हाला त्रासदायक होऊ शकतं, कदाचित त्यामुळे तुम्हाला पुढच्या वेळी करण्यास तुम्ही घाबरून जाल, म्हणून ते दिवस सोडून बाकी टाईममध्ये तुम्ही करू शकताय. आरशासमोर उभं राहायचं आहे, हात वर बघून करायचं आहे की तुम्हाला स्तनाचा कुठलाही शेप बदल झालेला आहे का, त्यामध्ये कुठला फुगवटा किंवा कुठली जखम तुम्हाला जाणवते का, किंवा स्तनाचा चमड्याचा रंग बदललेला आहे, लालसर झालेला आहे किंवा बोंडा आतमध्ये ओढला गेलेला आहे, हे जे लक्षणं आहेत हे तुम्हाला कुठं दिसतात का हे बघायचं आहे. कॅन्सरचे सपोर्ट ग्रुप्स तयार करायला पाहिजे, त्यामुळे जे लोक हे कॅन्सर सर्वायवल आहेत त्यांना आपण सपोर्ट केलं पाहिजे. लिझा ले हे शी is actor, राज पिक्चरमध्ये होते, तिलाही ब्रेस्ट कॅन्सर नाही, तिला दुसरा कॅन्सर होता, पण केस गेले म्हणून ती खचली नाही ॲक्च्युली. असे भरपूर फेमस पर्सनॅलिटी आहेत. मनीषा कोइराला.
कार्यक्रमाचे आभार सौ वैशाली हेशी यांनी मानले.